एखाद्या संघटनेचा राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्ष होणं हे खूप मोठी अ, गोष्ट आहे. अ, अख्ख्या महाराष्ट्राचा प्रमुख या नात्यानं पंडितराव कांबळे यांची निवड झाली. करमाळ्यासाठी एक भूषण आहे आणि त्यांचा गाढा अभ्यास आहे आणि या करमाळा तालुक्यालाही त्याचा खूप फायदा होईल आणि अ, प- संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघातील अ, जो अ, दलित मागास वर्ग आहे त्या सर्वांना पंडितराव कांबळे यांच्या अभ्यासाचा, त्यांच्या ज्ञानाचा प्रचंड फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
आता अ, काल परवा दिवशी जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे, ते आले होते. त्या त्यांच्या प्रचार दौऱ्यामध्ये सुद्धा युवकांनी खूप भरभरून प्रतिसाद दिला. याविषयी काय सांगाल?
अ, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीशी युवा वर्ग खूप मोठ्या प्रमाणात एकवटला आहे आणि गेल्या काही दिवसात या महाराष्ट्रात राजकीय जी स्थित्यंतर झालेली आहे, जी परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे युवकांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रा पाठिंबा शरदचंद्रजी पवार साहेब यांना दिला आहे. त्याचंच एक प्रतीक म्हणून जयंत पाटील साहेब जेव्हा या ठिकाणी आले होते तेव्हा त्यांना भरभरून प्रतिसाद युवकांनी दिला होता.
आता अ, राष्ट्रवादीचा विषय जो आहे हा खूप मोठा विषय झालेला आहे, अ, चिन्हासंदर्भात आणि पक्षासंदर्भात. या संदर्भात नेमकी आता काय आपली पण पक्षाची काय भूमिका आहे?
अ, खरं तर या देशात अ, कायद्याचं राज्य राहिलेलं नाही. जे संस्थापक शरदचंद्रजी पवार साहेब होते ते हयात असताना त्यांचा पक्ष काढून घेण्यात आला. अतिशय इलिगल पद्धतीनं हे काम झालेलं आहे आणि पवारसाहेब असा व्यक्ती आहे शून्यातून जो विश्व निर्माण करू शकतो. त्यामुळं असं पक्षाचं चिन्ह काढून जरी घेतलं तरी शरद अ, राष्ट्रवादीमुळे शरदचंद्र पवार नाहीत, शरदचंद्र पवार साहेबांमुळे राष्ट्रवादी आहे हे लवकरच आपल्याला कळेल.
आता आपण जर अ, शरदचंद्र पवार साहेब यांचा जर इतिहास पाहिला तर त्यांनी आतापर्यंत इतिहासामध्ये जेवढ्या अ, निवडणुका लढलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या चिन्हावर लढलेल्या आहेत, एक सुद्धा निवडणूक ते हरलेले नाही. ते प्रत्येक निवडणूक जिंकलेले आहेत. फक्त एक निवडणूक सोडली तर बी सी सी आयची निवडणूक सोडली तर. मग आता ही नवीन चिन्हावरची नवीन निवडणूक असेल आणि नवीन पक्षाच्या स्थापनेवर असेल, ते किती अ, पोषक करणार आहे आणि किती अ, नवीन उभारी देणार ठरणार आहे?
अ, चिन्ह जरी नवीन मिळालं तरी पुन्हा एकदा नवा विचार घेऊन शरदचंद्रजी पवार साहेब आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते मैदानात उतरलेले आहेत आणि हे उलट अ, प्रचंड मोठा असंतोष जनतेमध्ये निर्माण झाला आहे आणि येणाऱ्या काळात हे सर्वांना कळेल की चिन्ह कुठलंही असलं तरी शरदचंद्र पवार साहेब यांचा विचार या महाराष्ट्राने नेहमीच हा पुरोगामी विचार या महाराष्ट्राने अ, हाती घेतलेला आहे. त्या महाराष्ट्राने या पुरोगामी विचाराला पाठिंबा दिलेला आहे आणि येणाऱ्या काळात आपल्याला कळेल की शरदचंद्र पवार साहेब यांच्या सर्वच्या सर्व लोकसभेच्या सीट्सना याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे.
आता आपल्या एकंदरीत पाहिलं तर माढा लोकसभेचा दांडगा जनसंपर्क वाढत चाललेला आहे. त्या अनुषंगाने अं, येणारी जी लोकसभा आहे यासाठी आपलं नाव फिक्स समजायचं.
पक्ष निर्णय घेत असतो. माझं काम आहे कार्यकर्त्यांना एकत्र करून एक फळी निर्माण करणं. माझा एकच उद्देश आहे, या माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या विचाराचा इंडिया आघाडीचा उमेदवार निवडून आला पाहिजे. माझं नाव असेल किंवा अन्य कोणतंही नाव असेल, मी प्रामाणिकपणे या विचारा विचारधारेशी प्रामाणिक राहून काम करण्याचा प्रयत्न करेन.
तुम्ही मग असं बोलला, संविधान ही धोक्यात आहे, आहे का संविधान?
संविधान खूप मोठ्या प्रमाणात धोक्यात आहे. तुम्ही माझ्या फेसबुक पेजवर गेलात तर तुम्हाला लोकशाही कशा पद्धतीनं धोक्यात आलेली आहे त्याचं सविस्तर विवेचन मिळेल. लोकशाहीचे जे चार स्तंभ आहेत त्यातले तीन स्तंभ पूर्णपणे ढासळलेले आहेत. फक्त त्याची झळ सर्वसामान्य माणसांपर्यंत अजून पोचलेली नाही. ही झळ लवकरच सर्वसामान्य माणसापर्यंत पोचेल. जे जी झळ आता बसते ते फक्त विरोधी पक्षातील लोकांना बसते. एका एकदा विरोधी पक्ष संपला की जनतेचा आवाज उठवण्यासाठी किंवा आवाज उचलण्यासाठी कोणी राहणार नाही शिल्लक, आणि त्यावेळी जनतेला ह्या हुकुमशाहीची झळ लागल्याशिवाय राहणार नाही.
आपली सामाजिक न्याय विभागाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झालेली आहे. या अनुषंगाने संपूर्ण राष्ट्रवादीला, नव्या राष्ट्रवादीला कशा प्रकारे उभारी मिळेल, आपल्या निवडणुकीची वेळ कशा प्रकारे आपण साजरा करतो?
नाही, नवीन राष्ट्रवादी नाही, राष्ट्रवादी जुनीच आहे. आदरणीय पवारसाहेब या पक्षाचे नेते आहेत, पवारसाहेब विचार आहेत आणि पवारसाहेबच चिन्ह आहे. त्यामुळं राष्ट्रवादी नवीन नाही. आणि पवारसाहेबांचा विचार घेऊन मला जो विभाग देण्यात आला आहे सामाजिक न्याय विभाग, त्या सामाजिक न्याय विभागामध्ये एकोणसाठ जाती येतात. त्या एकोणसाठ जातींची मोठ बांधण्यासाठी एकोणसाठ जातीमध्ये असणारा जो गावकुसाबाहेरचा समाज आहे, जे छोटे छोटे समाज घटक आहेत, जे वंचित आहेत, त्या सर्वांना बरोबर घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फुले, शाहू, आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठेंचा विचार, ती जी विचारधारा आहे त्या विचारधारेला प्रबळ करायचे आहे. त्यामुळं माझं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता दौरे चालू आहेत.